गरमागरम उकडीचे मोदक, पुरणपोळी, त्यावर साजूक तुपाची धार, सकाळी नाश्त्याला घावणे, आंबोळ्या, बाराही महिने टिकणारे पौष्टिक लाडू. काय तोंडाला पाणी सुटलं ना? अहो, आपल्या घरातील सगळ्याच महिला हे पदार्थ खूप आवडीने बनवतात आणि आपण तितक्याच चवीने मिटक्या मारत ते खात असतो. असे सगळेच चविष्ट पदार्थ बनवणं हा प्रत्येक गृहिणीचा हातखंड असतो. याच पदार्थांना बनवून त्याचं उद्योगात रूपांतर केलं तर? हाच विचार आला महालक्ष्मी महिला बचत गटातील महिलांच्या डोक्यात आणि त्यातूनच उभा राहिला त्यांचा केटरिंगचा व्यवसाय.
नमस्कार, माझे नाव दीपश्री गुरुदास कदम. आमचा श्री महालक्ष्मी महिला बचत गट आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका एफ वॉर्ड एन एल एमचा आमचा गट आहे. ऍक्च्युली आमच्या गटात ज्या महिला आहेत, आता दहा जणांचा ग्रुप आहे ना आमचा, तर त्याच्यामध्ये सहा सात जण आहेत ते बाबा कॅटरिंग मध्येच एक्सपर्ट्स आहेत. म्हणजे जसं की कोण पुरणपोळीमध्ये, मोदक असं. आणि आमचे फेमस आहेत सर्व. आम्हाला ऑर्डर्स पण डेली आहेत.
मी असं बघत होती बाहेर की अरे बचत गटा थ्रू बायका खूप ठिकाणी स्टॉल लावत होत्या, स्वतःच स्वतःच अर्निंग करत होत्या. तर मग मला असा विचार आला, चला आपण पण घरी आहोत तर थोडा वेळ देऊन आपण आपणही काहीतरी करू शकतो स्वतःसाठी, म्हणजे स्वतःचं अर्निंग मिळवू शकतो स्वतःला. असं झालं की आपण एक बचत गट तयार करूया. मग त्या ह्याच्यानी आम्ही सगळ्यांनी वेगवेगळ्या सगळ्यांनी मिळून, म्हणजे आम्ही सगळ्या एकमेकांच्या ओळखीच्याही नव्हतो, तरीही आम्ही तो एकत्र येऊन गट आमचा स्थापन केला.
आम्हाला BMC मधून वेगवेगळे ट्रेनिंग्स मिळतात, जसे की केक बनवणं, त्याच्यानंतर अग अगरबत्ती बनवणे, कुकिंगचे क्लासेस. आणि त्याच्यातून ज्या गटांची ग्रोथ होते त्यांना लोनसाठी BMC कडून ऑफर केली जाते की तुम्ही हे लोन आहे, जसं की लिंकेज लोन, स्वनिधीचे लोन, तुमच्या बिझनेस वाढीसाठी तुम्ही लोन घेऊ शकता असं सांगितलं. तर त्याच्यानंतर आम्ही BMC मध्ये जाऊन त्या लोन विषयी इन्क्वायरी करून बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आम्ही दोन लाखाच्या दोन लाखाचं लिंकेज लोन मिळालं आम्हाला. आणि स्वनिधीचं लोन आम्ही पहिल्यांदा दहा दहा हजाराचं घेतलं आणि आता आमचं वीस वीस हजाराचं लोन चालू आहे. त्या लोन मधून आम्हाला यंत्रसामुग्री जी व्यवसायासाठी आम्हाला लागते ती खरेदी केली. गॅस म्हणा, कुकर्स म्हणा, ते पण आम्हाला मोठ्या ऑर्डरसाठी जे जे काही एक्स्ट्रा लागत होते ते त्याच्यातून आम्ही घेतलं. म्हणजे त्याच्या त्या लोनचा आम्हाला त्याच्यासाठी फायदा झाला, लिंकेज लोनचा.
बा बायका आपलं स्वतःचं घर सांभाळून आपलं स्वतःचं काम करून हे बाहेरचं कामही घेऊ शकतात, म्हणून त्याच्यातून ते फूडचं. आणि फूड असं आहे की आता तर तुम्ही बघितलात तर मोस्ट ऑफ बायका वर्किंग आहेत, त्यामुळे स्वतःच्या घरासाठी त्यांना म्हणजे स्वतःसाठी पण वेळ नसतो आणि घरासाठी तर म्हणजे घरी येऊन खूप त्यांची दगदग होते, जेवण बनवायचं, हे करायचं, सगळं म्हणजे त्यांना मॅनेज करायचं असतं. ज्या सिंगल असतात, ज्यांना घरी हेल्प असतं त्यांचं तर ठीक आहे, थोडं मॅनेज होऊन जातं. पण असं नसताना मग त्या बायका काय करतात की बाबा मला कुठे चपाती भाजी मिळेल का, जाताना मी ती घेऊन जाऊ शकते.
ह्या हिशोबाने मग आम्ही तो विचार केला की चला आपले पण कुठेतरी एक हा सोशल वर्क पण आहे आणि आपल्याला त्याच्यातून पैसेही मिळतील. मग त्याच्यामुळे आम्ही फूडचा विचार केला.
BMCचा आम्हाला या सगळ्या मागे आम्हाला BMCचा सपोर्ट खूप झाला, कारण आज आमचं स- प्रेरणास्थान BMCच आहे, त्याच्यामुळेच आम्ही आहोत BMC मुळे.